नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर येथे 2 दिवस अत्यंत उत्साहात कार्यक्रम साजरे करण्यात आले. दिनांक 25 जानेवारीला शाळेच्या भव्य प्रांगणात क्रीडा दिनाच्या निमित्ताने मुलांच्या शारीरिक व मानसिक विकासाच्या दृष्टीने क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन कुमारी रंजना धर्माडे व श्री कठाडे सर यांनी केले. यात मुलांची कबड्डी स्पर्धा, स्लो सायकलिंग, तीन पायाची शर्यत इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. 26 जानेवारी 2025 पहाटे 6:30पासून विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी प्रांगणात उपस्थित होते. या प्रसंगी येवदा शिक्षण संस्था येवद्याचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मुलींची परेड अत्यंत शिस्तबद्ध होती. राष्ट्रगीतानंतर गावात रॅली काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात 2023-24च्या दहावीच्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. हे सूत्रसंचालन कुमारी रुपाली जोशी यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन झाले. त्याचे सूत्रसंचालन कुमारी रंजना धर्माडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री सोळंके तसेच शिक्षकवृंद श्री कठाडे, श्री BS Solanke, Shri Pawar, Kumari Neha Lade, Kumari Aarti Gandhi यांनी प्रयत्न केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
नमस्ते, मी कुमारी रसिका पांडुरंग यावले, वर्ग 10वीची विद्यार्थिनी, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर या विद्यालयामध्ये शिकते. गेल्या 2 ते 3 दिवसापासून आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात येत आहे सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल आणि आज छोटासा सांस्कृतिक कार्यक्रमही राबवण्यात आलेला आहे. त्यामध्ये शिक्षकांनी विविध खेळांचे आयोजन केले होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांचाही खूप सुंदर प्रकारे प्रतिसाद लाभला आणि कबड्डी, रनिंग, स्लो सायकलिंग अशा प्रकारचे विविध खेळ त्यामध्ये घेतले गेले. आज झेंडावंदन करून गावातून रॅली काढण्यात आली आणि रॅलीमध्ये बँड पथक होतं, बासरी बँड पथक, बासरी वादक आणि परेड असे 3 उपक्रम राबविण्यात आले होते. गावामधून रॅली काढण्यात आली आणि शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांनी गावातून जाताना विविध प्रकारचे नारे दिले. आज आमच्या शाळेमध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. गेल्या 2023 ते 2024, 2023-24 या बोर्ड एक्झाममध्ये ज्या विद्यार्थ्यांना आमच्या शाळेमध्ये मधील विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे रिझल्ट दाखविला आणि तालुक्यातून फर्स्ट म्हणजे आमच्या शाळेतील गेल्या वर्षीचा वर्ग 10वीचा विद्यार्थी अर्पित कैलास पाटील याला 94% मिळाले होते. त्याबद्दल गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरणाचा सोहळा आज आमच्या शाळेमध्ये राबविण्यात येत आहे व सांस्कृतिक कार्यक्रमही राबविण्यात येत आहे. अशा सुंदर प्रकारे सरांचाही प्रतिसाद लाभला. शिक्षकांनी सुंदर प्रकारे डान्स बसविले आणि सर्वांचा प्रतिसाद लाभल्यामुळे, विद्यार्थ्यांचाही आणि सरांचाही प्रतिसाद लाभल्यामुळे सुंदर अशा प्रकारे हा कार्यक्रम संपविण्यात आला. धन्यवाद.
नमस्कार, मी रंजना कराळे, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय, तळेगाव ठाकूर. आज प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या विद्यालयामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम कालपासून घेण्यात येत आहेत. क्रीडा स्पर्धा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही काल घेतल्या. त्यामध्ये कबड्डी, लंगडी, त्याचप्रमाणे स्लो सायकलिंग वगैरे ह्या सगळ्या स्पर्धा होत्या. त्यानंतर आज गावामधून मोठ्या प्रमाणामध्ये मुलांची एक रॅली काढण्यात आली. तसेच आज छोटेखानी एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन आमच्या शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. तसेच मागील 23-24 या वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी, 10वीच्या विद्यार्थ्यांनी जे एक कामगिरी करून दाखवली, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळवून दाखवले, त्यासाठी त्यांना बक्षीस वितरणाचा एक छोटेखानी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही या ठिकाणी घेत आहोत. धन्यवाद.